Brought you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, skill Fantasy के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये शस्त्रसंधी करण्यात आली आहे. आता हे युद्ध थांबलेलं असलं तरीसुद्धा भारतातल्या विरोधी पक्षांनी केंद्रातील मोदी सरकारच्या या भूमिकेवरती प्रचंड टीका केलेली आहे. परंतु अशा सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवरच आता लष्कराची काय भूमिका आहे हे लष्कर अनेकदा पत्रकार परिषद घेऊन सांगतंय, पण शस्त्रसंधी झाल्यानंतर भारताच्या काही माजी लष्कर प्रमुखांनी या सगळ्या घटनेवरती नाराजी दर्शवली आहे आणि सद्यस्थितीसुद्धा सांगत त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर आता आपण दोन लष्कर प्रमुखांची भूमिका समजून घेणार आहोत. त्यांनी एक्स या सोशल मीडियावरती त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामध्ये पहिले नाव आहे मनोज नरवणे यांचं. मनोज नवर नरवणे हे भारताचे माजी लष्कर प्रमुख आहेत. भारत आणि पाकिस्तानमध्ये अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर जी श शस्त्रसंधी झाली आहे त्यावर ते काय म्हणतात, तर आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून जमीन आणि हवेमध्ये लष्करी कारवाई थांबवली जाणं हे स्वागतार्ह आहे, परंतु कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपल्याला दबाव कायम ठेवावा लागेल. कुठल्याही हल्ल्याला उत्तर द्यावं आणि दहशतवाद्यांमुळं जीव गमवावा लागावा असं आता चालणार नाही. हे तिसऱ्यांदा झालेलं आहे, पुढे संधी मिळणार नाही असं मनोज नरवणे म्हणतायत. आता मनोज नरवणे हे भारताचे लष्कर प्रमुख होते ज्यावेळी भारत आणि चीन यांच्यामध्ये डोकलाम इथे संघर्ष सुरू झालेला होता आणि दोन्ही देशांच्या सैन्यामध्ये सुद्धा हाणामारी झाल्याचा सुद्धा व्हिडिओ समोर आलेले होते. त्यावेळेला भारत आणि चीन या दोन देशांमधले संदर् संघर्ष जे आहेत म्हणजे किंवा संबंध आहेत ते सुद्धा ताणल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस या काळामध्ये मनोज नरवणे हे लष्कर प्रमुख होते आणि ते या दोन्ही देशांमधला म्हणजे भारत आणि चीन या दो दोन्ही देशांमधला तणाव कमी करण्यासाठी ओळखले गेलेले होते. आता दुसरे जे लष्कर प्रमुख आहे ज्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे त्यांचं नाव आहे वेद प्रकाश मल मलिक, जे भारताचे माजी लष्कर प्रमुख आहेत. ते काय म्हणतात या सगळ्या शस्त्रसंधीच्या निर्णयावरती, तर बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या भयावह अतिरेकी हल्ल्यानंतर भारताने सैन्य आणि असैनिकी कारवाई केली, परंतु यातून काही राजकीय किंवा रणनीतिक लाभ झाला की नाही हा प्रश्न भविष्याच्या इतिहासावर सोडून दिलाय. म्हणजे हे सुद्धा भारताच्या शस्त्रसंधीच्या निर्णयावरून म्हणजे असं असमंजस भूमिकेमध्ये आहेत. त्यांनी सुद्धा आपल्याला यातून काही राजकीय किंवा रणनीतिकदृष्ट्या लाभ मिळालाय का हा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आता व्ही पी मलिक हे म्हणजेच वेद प्रकाश मलिक एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये भारताचे लष्कर प्रमुख होते ज्यावेळेला कारगिल युद्ध झालेलं होतं आणि त्या युद्धामध्ये भारताने पाकिस्तानचा जबर पराभव केलेला होता. तर आता हे दोन माजी लष्कर प्रमुख आहेत जे भारत आणि पाकिस्तानमध्ये अमेरिकेच्या मध्य मध्यस्थीने झालेल्या शस्त्रसंधीवरती प्रश्न उपस्थित करतायत किंवा त्यातून आपल्याला काय मिळालं किंवा सद्यस्थितीला हे करणं कितपत योग्य होतं, भविष्यामध्ये आपल्याला काय मिळू शकतं आणि एकूणच भारत आणि पाकिस्तान संबंधावरती किंवा आगामी आतंकवादाचा प्रश्न असेल, पाकिस्तान ज्या पद्धतीने आतंकवादाला खतपाणी घालतो, या सगळ्या गोष्टींवरती त्यांनी आपली रोखठोक मतं मांडलेली आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.